गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ताडगाव मार्गावर सध्या मृत्यूच्या सावटाखाली वाहतूक सुरू आहे. A G I P L नावाची खासगी कंपनी बेकायदेशीररित्या यंत्राद्वारे काळसर क्रशर रेती तयार करत असून ही रेती अवजड ट्रकने भरधाव वेगानं वाहून नेली जात आहे. विशेष म्हणजे या ट्रकांना कोणतीही कायदेशीर मुभा नसताना ना पोलिसांची भीती आहे ना प्रशासनाचा दरारा. या मार्गावर दररोज शाळकरी विद्यार्थी, वृद्ध, महिला आणि सामान्य नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करत आहे. ही ट्रक वाहतूक म्हणजे सरळ सरळ नागरिकांच्या जीवाशी खेळ आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा या गंभीर प्रकाराची तक्रार पोलिसात केली, परंतु प्रत्येक वेळी पोलीस यंत्रणा हतबल ठरली. पोलिसांनाही या कंपनीकडून मुजोर वागणूक मिळत असल्याचं समोर आलंय. मग प्रश्न असा उपस्थित होतो, काय ही कंपनी प्रशासनाच्या वर आहे का? एखादा भीषण अपघात झाल्यावर कुणाची जबाबदारी राहील? की मग नेहमीप्रमाणे एखादा निष्पाप बळी गेल्यावरच यंत्रणा जागी होणार? या ट्रकचा वेग इतका जबरदस्त असतो की एखादं ला वाहन समोर आलं, रस्ता थोडा वळणाचा झाला की रस्त्यावर पाणी, माती पडलं तरी क्षणात मोठा अपघात होण्याची शक्यता असते. आजवर नशीब बलवंतर म्हणून काही मोठा अनर्थ घडलेला नाही, पण रोजचा हा जीवघेणा धोका नागरिकांसाठी असह्य बनलाय. याशिवाय ट्रकद्वारे निर्माण होणाऱ्या धुळीमुळे आजारी मुले, वृद्ध आणि नागरिकांना श्वासोश्वासाच्या गंभीर समस्यांचा सामना करावा लागत आहे. हे फक्त वाहतुकीचं नव्हे तर आरोग्याचं आणि सुरक्षेचं गंभीर संकट आहे. स्थानिक ग्रामस्थ, महिला मंडळ, पालक, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत प्रशासनासमोर ठाम मागण्या मांडल्या आहेत. A G I P L कंपनीच्या बेकायदेशीर वाहतुकीवर तात्काळ बंदी आणावी, भरधाव ट्रक चालकावर कठोर कारवाई करावी, शाळेच्या वेळेस रस्ता ट्रक वाहतुकीसाठी बंद ठेवावा, पोलिसांचा कायमस्वरूपी बंदोबस्त तैनात करावा, या कंपनीची परवानगी रद्द करावी आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी. गोंदिया जिल्ह्यात असे चित्र अजून किती ठिकाणी लपवून ठेवली जात आहे? प्रशासन, पोलीस आणि राजकीय प्रतिनिधी यांचे या सगळ्यावर मौन का? A G I P L सारख्या कंपन्या कायद्याच्या बाहेर जाऊन जनतेचा जीव धोक्यात घालतात आणि सरकार त्यांच्यावर कारवाई करायला का घाबरतं? जनतेच्या संयमाचा अंत आता जवळ आलाय. जर प्रशासनाने तात्काळ ठोस पावले उचलली नाही तर नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यास मागे पुढे पाहणार नाही. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नांदागवळी, गोंदिया, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.